नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
उत्तर प्रदेश येथील कौटुंबिक जमिनीच्या वादातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून जोगेश्वरी मुंबई येथील ओला चालक अक्रम कुरेशी वय वर्ष 22 याचे प्रेमिकेकडून फसवून भिवंडी येथे भेटण्यास बोलावून दबा धरून बसलेल्या आरोपींनी तरुणाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी तरुणीसह 5 जणांना भिवंडी तालुका ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी ठाणे पोलीस ठाणे हद्दीत मौजे पोगाव गावाजवळ तानसा पाईपलाईन शेजारील रस्त्यावर 17 जानेवारी रोजी अक्रम इक्बालुद्दीन कुरेशी वय वर्ष 22 राहणार जोगेश्वरी मुंबईला या ओला चालकाची गाडीभाडी घेऊन आले असता अज्ञाताने लोखंडी रॉड आणि दगडाने ठेचून त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी अज्ञातांविरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके यांनी 2 स्वतंत्र पथक तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू केला असता घटनास्थळाजवळील CCTV footage तपासले. यामध्ये मयत इसम हा एका महिलेसोबत येत असताना दिसून आला. पोलिसांनी मोबाईलच्या तांत्रिक तपासावरून संशयित महिला जस्सी तिवारी हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे कसून चौकशी केली असता या हत्येच्या गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले. महिलेकडे केलेल्या तपासात मोहम्मद कैफ मोहम्मद रफीक कुरेशी वयवर्ष 22, इसामुद्दीन रियाजुद्दीन कुरेशी वयवर्ष 35 वर्ष, सलमान मोहम्मद शफीक खान वयवर्ष 32, सुहेल अहमद कुरेशी वयवर्ष 28 सर्व राहणार मौजे हैदरपूर, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश येथून पोलिसांनी शिताफीने अटक केली. पोलिसांच्या चौकशीत हत्या झालेला युवक अक्रम कुरेशी याचे आरोपींसोबत प्रतापगड उत्तर प्रदेश येथील जमिनीच्या वादातून जुलै 2022मध्ये झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याला मारण्याचा कट करण्यात आला होता. यामध्ये आरोपींनी पूर्वनियोजित कट रचून आरोपी मोहम्मद कैफ याने आपली प्रेयसी असलेल्या जस्सी तिवारी हिची मदत घेतली. तिने मयत अक्रम कुरेशी यास प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर त्याला भेटीसाठी भिवंडी येथे बोलावून हत्या करण्याच्या नियोजित स्थळी ती त्याच्यासोबत कारमध्ये बसून गेली. त्या ठिकाणी आधीच दबा धरून बसलेल्या चौघांनी अक्रम याच्यावर लोखंडी रॉड आणि दगडाने हल्ला चढवत त्याची हत्या केली. कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी मोठ्या कौशल्याने या गुन्ह्याचा तपास करीत या पाचही जणांना बेड्या ठोकल्या आहेत. या संपूर्ण घटनेचा तपास सध्या भिवंडी तालुका ग्रामीण पोलीस करत आहेत. दरम्यान मयत अक्रमच्या कुटुंबियांनी हत्या करणाऱ्या आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी केली आहे.
मैटर हुआ था ज़मीन का, तो ये लोग हमारा झगड़ा हुआ था वहाँ पे थोड़ा, तो हमारे घर पे आके ये लोग मारने के लिए आए थे, तो थोड़ा बहुत झगड़ा हुआ था, तो वहाँ पे मतलब हम लोग उसमें जेल गए थे, मारपीट हुआ था। तो जेल से आने एक साल हम लोग जेल में थे। जेल से आने के बाद जो है यहाँ हम लोग आगे मुंबई, 2-3 दिन गांव में थे, गांव से आने के बाद आगे मुंबई, यहाँ पे 20 महीना हो गया हम लोग को आके। उसके बाद ये लोग एक लड़की को जो है कैफ की गर्लफ्रेंड थी, कैफ की गर्लफ्रेंड थी, आरोपी कैफ है, तो उसने जो है यहाँ पे बुलाया हमारे भाई को, बुला के उसको जो है ये भिवंडी में जो है उसका मर्डर किए। और हाँ, प्रेम जाल में फंसा के उसको बुलाया गया यहाँ पे। और ये लोग मतलब कैफ लोग सब लोकेशन भेजे थे उसको, तो लड़की जो यहाँ पे लेके आए हमारे भाई को, हमारे भाई का पूरा सर फोड़ दिए थे और बहुत दर्दनाक मतलब मारे थे उसको पाइप से और पत्थर से, रॉड से। हम यही चाहते हैं कि हमको न्याय मिले और इनको सख्त से सख्त सज़ा मिले, ज़्यादा से ज़्यादा मतलब जो हो सके सज़ा, फांसी कुछ भी मिले, मतलब इनको सज़ा हमको इनको मिलना चाहिए और हमको न्याय मिलना चाहिए। विवाद यही ज़मीन का मैटर था।
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.